एकच मिनिट एकच एकच प्रश्न एक मिनिट बाबा आपल्याला बांधकाम विभाग मिळालेला आहे काय आता तुम्ही योजना काय करणार पहिलं तर आपण जिल्ह्याच्या वतीनं मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले भाजपचे सर्व सर्व आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि अमित शहाचं जिल्ह्याच्या वतीनं आभार मानलं पाहिजे की आज सातारा जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला लोकसभेपासून साथ दिली लोकसभेला उदयनराजांना निवडून आणण्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या आणि मतदारांनी पक्षावर विश्वास ठेवला आमच्या राज्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला देवेंद्रजींवर आणि उदयनराजांना दिल्लीत पाठवलं हो त्याच्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा चारही जागा भारतीय जनता पार्टीने ज्या लढवल्या त्या चारही जागा सातारा जिल्ह्यातील मतदारांनी निवडून दिल्या आणि इतर जागा पण महायुतीच्या जा निवडून दिल्या आणि आज त्याचं एक म्हणजे एवढं जे सातारा जिल्ह्यांना भारतीय जनता पार्टीला जी साथ दिली त्याचीच उत्तराई होण्याच्या दृष्टीनं आज जिल्ह्याला दोन मंत्रिपदं कॅबिनेट दर्जाची ही भारतीय जनता पार्टीनं आणि देवेंद्रजी फडणवीस अमित शहा साहेब नरेंद्रजी मोदी यांनी दिलेली आहेत दोन्ही खातीबंद जी आहेत आता माझ्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी दिली आहे ग्राम ग्रामविकास विभागाची जबाबदारी दिली आहे ते दोन्ही विभाग पण जे जिल्ह्याला दिले आहेत ते पण भरपूर काम त्यांच्या माध्यमातनं करता म्हणजे येतं आणि मोठी दोन्ही खाती पण मोठी दोन्ही सातारा जिल्ह्यात दिली मग जिल्ह्याच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीचे नेते मान्य मोदीजी देवेंद्रजी सगळ्यांचा आभार मानतो आता इथून पुढं नक्कीच सातारा जिल्ह्यातील जी म्हणजे रस्ते प्रामुख्यानं जे आहेत आणि पूल जे असतील त्याची कामं आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चांगली दर्जेदार कशी होतील नवीन नवीन मदे। आजा मदार संगा है। मदे जे काही रस्त्याचं जाळं जे निर्माण करायचं जिल्ह्यामध्ये नुसतं माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर जिल्ह्यामध्ये जे करायचे ते आम्ही करू येणारी जिल्हा परिषद नगरपालिका नगरपंचायती ज्या असतील यासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या कशा निवडून येतील हा प्रयत्न आमचा शंभर टक्के राहणार चार कॅबिनेट पद आहे कसाचं आहे पालकमंत्रीपदासाठी तुमचं नाव पुढे येते काय नाही चार मंत्रीपद आहेत कारण साजिक आहे शंभूराजे शिवसेनेचे इथले या त्यांच्या गटातलं त्यामुळं म्हणजे चौघांची पण तर मध्ये आता जबाबदारी जास्त वाढली कारण लोकांच्या अपेक्षा या आता जास्त वाढल्या चार मंत्री आहेत म्हणल्यावर जिल्ह्यामध्ये आता जे काही प्रश्न शिल्लक राहिलेत मग सिंचनाचे असतील मान खटाव किंवा कोरेगावच्या दुष्काळी भागाचे असतील डोंगरी भागातल्या दळणवळणाचे असतील शहरातले असतील सातारा शहरातील जे ज्या काही मूलभूत गरजा आहेत ह्याचे प्रश्न जे आहेत ते आता सुटले पाहिजेत पाटणसारखा डोंगरी तालुका आहे तिथले प्रश्न असतील नक्कीच चौघजणं आता आम्ही माहितीत काम करतो म्हणलं लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या असतात आणि त्या आम्हाला चौघांना पण एकत्र मिळून एकामेकात एका समन्वय देऊन इथं एकत्र राहून चांगल्या पद्धतीनं काम करून आम्हाला अपेक्षा पूर्ण करा करायन उपाययोजना राबवून कशापर्यंत काय असणार तुमचं नाही नवीन उपाययोजना म्हणजे आता माझ्या आधी आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब या विभागाची जबाबदारी ते सांभाळत होते त्यांनी हॅमच्या माध्यमातून अनेक कामं पूर्ण केली नवीन कामं आपल्या इथे दिलीत दुसरं एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणावर फंडिंग आणलं परवा दिवशी पण मी नागपूरला असताना मान्य नितीनजी गडकरींना भेटलो आपला सातारा पुना हायवे जो आहे याच्याबद्दल गडकरी साहेबांना पण मी कोल्लोवर्लं साहेब ह्या याच्याबद्दल काहीतरी आपल्याला लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांनी मला त्याच दिवशी सांगितले की रिलायन्सकडनं मी हे काम लवकरच काढून घेतोय आणि नवीन डीपीआर पी आर नवीन सगळं हे याचं जे म्हणजे मी तयार करतोय नवीन एजन्सी या रस्त्याच्या कामासाठी हे पुणे सातारा हायवे नॅशनल हायवेच्यासाठी मी देणार आहे आणि मला मी त्यांना म्हटलं की, की, की तो असा एक सगळे लोकप्रतिनिधी घेऊन एक मिटिंग एकदा पाहिजे मुंबईत किंवा दिल्लीत लावा आम्ही सगळे येतो तर ते सुद्धा ते लावतो म्हटलं पण त्यांनी शंभर टक्के माल सांगितले की रिलायन्सकडनं काम आम्ही काही म्हणजे प्रोसिडिंग झालंय सगळं झालंय आणि रिलायन्सकडनं काम आम्ही काढून घेतो पालकमंत्री पदासाठी तुमचं नाव चर्चेत शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा आहे जसं डिपार्टमेंटच्या खात्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला तसं पालकमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा देवेंद्रजी असतील एकनाथ साहेब असतील आणि अजितदादा असतील तिघ मिळून निर्णय घेतला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारस असले सांगा मला म्हणजे मला म्हटलं तर पहिल्यांदाच माझं भाऊसाहेब महाराज नंतर तुम्हाला भेटलेलं आहे ना। ना, मला वाटते थी, तीस पस्तीस वर्ष झाली सातारला मंत्रीपद नव्हतं आणि मतदारांची एक मनापासून आता निवडणुकीमध्ये एक भावना झाली होती किंवा यावेळेला सातारला मंत्री पार्टीनं ही अपेक्षा सातारकरांची पूर्ण केली आता आम्ही जी अपेक्षा आमच्याकडनं सातारकरांच्या आहेत मंत्री म्हणून माझ्याकडनं त्या पूर्ण करण्यासाठी नक्कीच पूर्ण ताकदीनं प्रयत्न करतो